केंद्र सरकारकडून 59 सदस्य शिष्टमंडळाची घोषणा करण्यात आली आहे. शिष्टमंडळामध्ये 51 नेते आणि 8 राजदूतांचा समावेश आहे. 31 NDA तर 20 इतर पक्षांचे सदस्य यामध्ये आहेत. 33 देशांमध्ये शिष्टमंडळ भारताची भूमिका मांडणार आहेत. ऑपरेशन सिंदूरबद्दल तसंच पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादावर सुद्धा शिष्टमंडळ माहिती देणार आहे. येत्या 23 किंवा 24 तारखेला शिष्टमंडळ प्रस्थान करण्याची शक्यता आहे. काँग्रेसचे खासदार शशी थरूर यांच्यावर सुद्धा 5 देशांची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. दरम्यान पाकिस्तान म्हणजे मानवतेला धोका आहे असं रोखठोक विधान असदुद्दीन ओवेसी यांनी केलंय.
देश के हित में जो देश में जो मुल्क में पाकिस्तान और उनके स्पॉन्सर्ड टेररिस्ट की तरफ से जो हमारे मुल्क में आतंकवादी वाक़यात हो रहे हैं, तो ज़ाहिर है उस पर हम तमाम को जाकर उनको बताना पड़ेगा. और भी डिटेल मीटिंग होगी जाने से पहले हमारी, तो उसमें और डिटेल हमको बातें मालूम होंगी. मगर फिल वक्त तो मुझे लगता है कि हमको तो भारत का जो स्टैंड रहा है कि हम टेररिज्म के ख़िलाफ़ थे, क्योंकि टेररिज्म के हम विक्टिम रहे हैं और ख़ास तौर से एक पड़ोसी मुल्क बार बार हमारे मुल्क में आतंकवाद बोलिए, दहशतगर्दी को यहाँ पर प्रमोट करता है, सरपरस्ती करता है. तो ये उनको इन तमाम एक इम्पॉर्टेंट काम है और इंशाअल्लाह मैं तो पूरी कोशिश करूँगा इस जिम्मेदारी को अच्छी तरह निभाने की.
जे प्राधान्य दिलंय त्याबद्दल मोदीजींचे आभार अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी व्यक्त केली आहे.
भारताची प्रतिमा एक जबाबदार देश म्हणून आहे. प्रधानमंत्री मोदीजींचं नाव देशामध्ये एक नावलौकिक झालेलं आहे आणि म्हणून दहशतवाद हा फक्त भारताचा प्रश्न नाहीये, हा जगभरातली समस्या आहे. आणि अशा पद्धतीच्या शिष्टमंडळांच्या दहशतवाद झिरो टॉलरन्सच्या माध्यमातून या ठिकाणी दहशतवाद कायमचा संपला पाहिजे यासाठी ही जी काही पहल केलेली आहे, हे जे काही याला प्राधान्य दिले त्याबद्दल मी आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजींना धन्यवाद.
तर ही जबाबदारी निष्ठा आणि ठाम भूमिकेसह पार पाडणार, माझ्यासाठी हा खूप महत्त्वाचा क्षण आहे अशी प्रतिक्रिया खासदार श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केली आहे.
मी सर्वप्रथम तर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींना धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी मला एक जबाबदारी दिलेली आहे.
एका डेलिगेशनला लीड करण्यासाठी माझ्यासाठी ती खूप मोठी गोष्ट आहे. माझ्या आयुष्यातला खूप मोठा क्षण आहे की भारताचं नेतृत्व करण्याची एक जबाबदारी एवढ्या कमी वयामध्ये माझ्यावरती आलेली आहे आणि ती मला नरेंद्र मोदीजींनी दिली. मी त्यांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि माझ्यासारख्या अनेक 7 अजून डेलिगेशन जाणार, 7 अजून लीडर्स वेगवेगळ्या पार्टीच्या पक्षाचे लोक जाणार आहेत. एक मोठी जबाबदारी आहे, ती जबाबदारी पूर्ण निष्ठेने जे आहे ते पार पाडण्याचा प्रयत्न माझा असेल.
समितीमध्ये सर्व पक्षाचे सहकारी आहेत, त्यामुळे काही वेगळं करण्याची गरज नाही, अशी प्रतिक्रिया सुनील तटकरे यांनी व्यक्त केली आहे.
जगात आपली परराष्ट्र नीती आणि एक नवीन धोरण या ठिकाणी स्वीकारलं गेलं आहे की सगळीकडे जाऊन या संदर्भातली माहिती त्या ठिकाणी द्यावी. अशा वेळेला NDA एक घटक आहे आणि त्याचबरोबर ती इंडी आघाडी म्हणजे एक विरोधी पक्ष आहेत. या सर्वांनाच समान संधी, कारण ज्या वेळेला देशाचं प्रतिनिधित्व करायला आणि या संबंध घडलेली माहिती ही जगापुढे ठेवायला ज्यावेळेला जात असतं त्यावेळेला देश एक संघ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिलेल्या संविधानाच्या माध्यमातून संसदीय लोकशाही प्रणालीमध्ये विरोधी पक्षाला सुद्धा त्या ठिकाणी सोबत घेण्याचं काम आज पंतप्रधान महोदयांनी त्या ठिकाणी केलं आहे.
संसदेवरील हल्ला, ऑपरेशन पराक्रमानंतर अटल बिहारी वाजपेयी यांच्या कार्यकाळात अनेक देशांमध्ये अशीच शिष्टमंडळ पाठवण्यात आलेली होती. भारताचा आवाज पुन्हा एकदा पुढे आणण्याची ही एक चांगली संधी आहे, असं ओमर अब्दुल्ला यांनी म्हटलंय.
जहां तक मुझे याद है, इससे पहले भी शायद पार्लियामेंट के हमले के बाद अटल बिहारी वाजपेयी साहब की हुकूमत में इसी तरह जब वो ऑपरेशन परिक्रमा रखा गया था, उस दौरान भी कुछ पार्लियामेंट्री डेलीगेशंस जो हैं वो कई मुल्कों में भेजे गए थे। तो आज भी बाकी जो अहम मुल्क हैं, इम्पोर्टेंट कंट्रीज हैं, उन्हें अपने मुल्क की, यहाँ हिंदुस्तान की जो बात है, हमारा जो मौक़िफ़ है, वो उनके सामने रखने का एक अच्छा मौका है। इसमें तमाम पार्टीज जो हैं, बड़ी पार्टीज, उनके नुमाइंदे इन डेलीगेशंस में होंगे और वहाँ जाके बात करेंगे।
उपमुख्यमंत्र्यांचे चिरंजीव एका शिष्टमंडळाचे प्रमुख आहेत. हे महाशय परदेशामध्ये जाऊन देशाची काय बाजू मांडणार, अशी टीका संजय राऊत यांनी केली. संसदीय कार्यमंत्र्यांनी त्यांच्या गोतावळ्यातील नावं काढलेली दिसत आहेत, असा हल्लाबोल सुद्धा राऊतांनी केला.
भारतीय जनता पक्षाला प्रत्येक विषयाचं राजकारण करण्याची खाज आहे. आता तुमच्या महाराष्ट्रातले मुख्यमंत्र्यां, उपमुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आहेत ना, एका शिष्टमंडळाचे प्रमुख आहे. आता हे महाशय परदेशात जाऊन देशाची काय बाजू मांडणार आहे? मी काय मांडणार काय? दहशतवादासंदर्भात मुळात इतक्या घाईघाईनं हे डेलिगेशन पाठवायची गरज नव्हती, हे माझं मत मी तुम्हाला सांगतो.